नमस्कार, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वर चरणी प्रार्थना करते. तर आम्हाला आज बनवायचा आहे मस्तपैकी गाजरचा हलवा. छान आणि मस्त गाजरचा हलवा मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, 1 किलो गाजर आणलेली. मस्तपैकी गाजर तर तुम्हाला दाखवलेच होते मी. तर आता आहे ना, अंशू मस्त गाजर किसून घेते. पहिले तर तिने वरची साल काढून घेतली, नंतर गाजर छान प्रकारे मस्त धुवून घेतले, नंतर किसून घेतले. तुम्ही जाडी किंवा बारीक किसणीने किसून घ्या. तर किसून घेतले. आणि आता राशू बघा, तिचं खेळणं आलेलं आहे ते. तर ती मस्तपैकी असं खेळते, तिला खूप आवडतं हे. तर असं खेळत बसते ती मस्तपैकी. ते काय म्हणतात त्याला, त्या खेळण्याचंच नाव येत नाही मला, पण छान आहे, आवाज पण मस्त करतो आणि राशाला पण खूप आवडतं ते. तर ती अशी खेळत बसते. आता बघा, मस्तपैकी गाजर इथं किसून घेतलेला आहे आणि इथं आहे ना दूध घेतलेलं आहे मी अर्धा लिटर, एक वाटी तूप घेतलेलं आहे. त्यानंतर काजू, वेलदोडे, किसमिस, हे बघा, हे वेलदोडे, किसमिस, साखर आणि वरून टाकण्यासाठी मलाई घेतलेली आहे मी. आणि गाजर पण मस्तपैकी असं किसून घेतलेलं आहे. तर चला आता गॅस पेटवून मी आता कढई ठेवते. कढईवर आपल्याला आहे ना जे काही तूप घेतलेलं आहे एक वाटी, ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तूप चांगलं तापल्यानंतर बघून घ्यायचं तूप छान तापलं की नाही, थोडंसं टाकून बघायचं.
तर आता तेल तापलं का नाही आपण बघूया आणि मस्तपैकी हा गाजरचा किस इथं टाकून घेऊया. हे बघा, छान टाकून गेलेले. आता सर्व काही किस आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. आणि याचा आहे ना तुम्ही छोटे छोटे तुकडे करून तो पण असं छान शिजवून केलं ना तरी चालतं, पण असं किस जर केला ना तर पटकन होतो आपला हलवा, जास्त वेळ घेत नाही. त्यासाठी ना असं किसच करून घ्यायचा. आता याला ना मस्तपैकी असं उलट पलट करून घ्यायचे, छान असं शिजेपर्यंत थोडंसं मिक्स करत राहायचं आहे. आता सर्व काही किस मी इथं टाकून दिलेला आहे. आता याला पूर्ण उलट पलट करून घ्यायचं आहे. छान मस्त बारीक झालेला होता किस, बारीकच किसणीने किसला होता त्याला. तर आता बघा अशा प्रकारे ना उलट पलट करून घेतलेला आहे. बघा थोडंसं म्हणजे शिजायला लागला की असं कलर चेंज होतो त्याचा. हा बघा अशा प्रकारे कलर चेंज होतो. तर अशा प्रकारे ना मिक्स करून आपल्याला सोडून द्यायचं आहे. परत परत आपल्याला मिक्स करायचं आहे, त्याला खाली लटकून द्यायचं आहे. आणि मी तर अजून स्टीलची कढई ठेवलेली आहे ना, त्यासाठी मग खाली अजिबात लटकू द्यायचं नाही. आता थोडंसं त्याचं आहे ना अंगाचं पाणी सुटेल, म्हणजे जास्त पण सुटत नाही पण सुटतं. तर बघा आता पूर्ण कलर चेंज झालेला आहे. पूर्ण हलवा आपला मस्तपैकी उलट पलट उलट पलट केला गेलेला आहे. परत एकदा दाखवते तुम्हाला. आणि बघा जसा जसा तो शिजायला लागतो ना तसा तसा थोडा थोडा कमी होत जातो. आपल्याला दिसायला भरपूर दिसतो पण असा जसा शिजतो ना तसा तो कमी कमी होत जातो. आता बघा हे सर्व काही साहित्य तुम्हाला मी एकदा दाखवलेलं आहे. हे बघा, तर आपल्याला आहे ना आता दूध टाकून घ्यायचं आहे इथं. परत एकदा उलट पलट करते. बघा अजिबात खाली लटकत नाहीये. असं उलट पलट जर केलं ना पटापट उन्हातले ना चालू द्यायची, म्हणजे खाली लटकत नाही. कसं असतं ना विनाकारण लटकलं म्हणजे सिमटून जातो तो आणि आपला हलवा खराब होतो. आपल्याला आता इथं दूध टाकून घ्यायचं आहे आधी तर.
हे बघा, मी आता इथं दूध टाकून घेतलेलं आहे. बाहेर मी ना बकऱ्या फिरतात ना, असं काही पण पाडत असतात, तो आवाज येतोय. तर मस्तपैकी इथं दूध टाकून घेतलेलं आहे मी. थोडंसं दूध उरू दिलेलं आहे, कारण की जेवढं लागेल ना तेवढंच टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता दुधामध्ये छान मस्त असं शिजू द्यायचं आहे त्याला पूर्णपणे. हे बघा, मस्तपैकी आता दुधामध्येच तो शिजेल. आता आपल्याला उलट पलट करून घ्यायचं आहे याला. हा बघा, छान दिसतोय ना. आता तर मस्तपैकी थोडं पाणी, दूध आपलं आटून गेलेलं आहे. आता आपल्याला हे काजू, किसमिस, वेलदोडे आपल्याला टाकून घ्यायचे इथं आणि ते पण छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, टाकून घेतले मी. आता त्याला पण मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही याला जर कधी जास्त दिवस ठेवणार ना तरी पण खराब होणार नाही, पण फक्त काजू आहे ना तेलामध्ये परतवून घ्यायचे. आम्हाला लगेचच संपवायचा होता म्हणून आम्ही ना काय परतवले नाही तुपामध्ये. तर तुपामध्ये काजू परतवले ना आपला हलवा आहे ना 8 दिवस जरी ठेवला ना डब्यामध्ये पॅक करून आणि आपल्याला जेव्हा खायचं मन झालं ना तेव्हा गरम करून खाल्ला ना तरीसुद्धा चालतं, अजिबात खराब होत नाही. आणि बघा छान मस्त वेलदोडे पण काजू पण मस्त मिक्स होऊन गेलेले. हे बघा आता बघा असा झालेला आहे हलवा आपला. आता इथे आहे ना मस्तपैकी राखूसाठी बिना साखरेचा काढून घेते मी. हे बघा त्याला डाईट आहे, त्याला साखर पण चालत नाही ना, मग त्याच्यासाठी तेवढा काढून घेतला. आणि आता आपल्याला इथं साखर टाकून घ्यायची. साखर टाकून मस्त मिक्स करून वरून मलाई टाकून घ्यायची. तर चला अशा प्रकारे आपला हलवा तयार झालेला मलाई टाकून. हे बघा इथं आधी साखर टाकली, नंतर मलाई टाकून घ्यायची. आता याला छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं. नंतर मग याच्यावर तूप टाकून घ्यायचं, दिसायला पण छान दिसतं, खायला पण छान असतं. तर चला आज पुरता एवढाच व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.